नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. विद्युत वितरण कंपनीचे ट्रान्सफॉर्मर मधील कॉपर चोरी करणारी आंतरजिल्हा टोळी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. सहा आरोपीकडून चार लाख तेवीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी दीपक महादेव शिंदे, राहणार शिंदे, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर यांनी शिंदे गावाच्या शिवारातील तुकाई चारीचे लिफ्ट इरिगेट सब स्टेशनमध्ये हायराझर कंपनीचे ट्रान्सफॉर्मर मधील पंचवीस लाख बहात्तर हजार चारशे रुपये किमतीचे कॉपर कॉर व ऑइल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेलेले आहे. सदर चोरीच्या घटनेबाबत कर्जत पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे बावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन, तीनशे चोवीस चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मालाविरुद्धचे गुन्हे वारंवार होत असल्याने सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस मालाविरुद्धचे रेकॉर्डवरील आरोपींची माहिती संकलित करून त्या आधारे अशा प्रकारे गुन्हा करणारे आरोपींच्या माहिती काढून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिलेल्या आहे. तसेच यावेळी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, पोलीस अंमलदार रमेश गांगर्डे, गणेश लबडे, फुरकान शेख, श्यामसुंदर जाधव, मनोज साखरे, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, प्रशांत राठोड, बाळासाहेब खेडकर, अरुण मोरे, महिला पोलीस अंमलदार सोनाली भागवत यांचे पथक तयार करून सदर पथकास मालाविरुद्धचे गुन्हा ठिकाणी भेटी देऊन अशा प्रकारे गुन्हा करणारे आरोपीची माहिती काढून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत पथकास सूचना व मार्गदर्शन करून पथक रवाना करण्यात आले होते. दिनांक दोन दहा दोन हजार पंचवीस रोजी वर नमूद पथकाने अहिल्यानगर जिल्ह्यातील मालाविरुद्धचे गुन्ह्याची माहिती संकलित करून रेकॉर्डवरील आरोपींची माहिती काढत असताना पथकास व्यावसायिक कौशल्याचे आधारे गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीवरून वर नमूद गुन्हा हा मच्छिंद्र रामदास काळे, राहणार नवसरवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर यांनी त्याचे इतर साथीदारासह केला असून तो त्याचे काही साथीदारासह त्याच्या घरी असल्याची माहिती मिळाली. आरोपी नामे मच्छिंद्र रामदास काळे वय पन्नास वर्षे, सागर मच्छिंद्र काळे वय एकोणीस वर्षे, श्याम विष्णू पवार वय सव्वीस वर्षे, विष्णू सरदार पवार वय पासष्ट वर्षे, सर्व राहणार नवसरवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर, किशोर खिलू पवार वय पंचेचाळीस वर्षे, राहणार हाऊसिंग सोसायटी मार्डी, तालुका जिल्हा सोलापूर असे मिळून आले. तसेच राजकुमार मधुकर भोपळे, राहणार ढोकी, तालुका जिल्हा धाराशिव, सचिन विष्णू पवार, राहणार नवसरवाडी, तालुका कर्जत फरार, शिवाजी विष्णू पवार, राहणार सदर फरार, प्रवीण उर्फ पवन पवार, राहणार शिर्डी बाजारतळ, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर, पूर्ण नाव माहीत नाही, फरार यांच्यासह गुन्हा केल्याची कबुली दिली. तसेच यांच्याकडे चार लाख तेवीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आला आहे. आरोपी नामे किशोर खिलू पवार हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्या विरुद्ध यापूर्वी खालीलप्रमाणे अ, गुन्हे दाखल सोलापूर, धाराशिव जिल्ह्यामध्ये घरफोडी चोरीचे एकूण तेरा गुन्हे दाखल करण्यात आले आहे. तसेच ताब्यातील आरोपींना कर्जत पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे बावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन, तीनशे चोवीस चार प्रमाणे गुन्ह्याच्या तपासकामी कर्जत पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास कर्जत पोलीस स्टेशन करीत आहे. सदरची कारवाई सोमनाथ गार्गे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.